दूत चिंतन. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा 24 मार्च, 24 मार्चला आहे होळी मित्रांनो. या होळीच्या दिवशी, होळीच्या रात्री आपल्याला काहीतरी उपयुक्त उपाय करायचे आहे मित्रांनो. आपण हे उपाय खूप मनोभावे आपल्याला हे उपाय करायचे आहे मित्रांनो. आपली कोणतीही समस्या असू द्या, आपण कोणत्याही समस्यामध्ये आपण त्रासला असाल मित्रांनो, कोणत्याही समस्या आपल्यासमोर जात नसेल मित्रांनो, कोणतीही समस्या असू द्या मित्रांनो तुमची, तर आपल्याला हे छोटेसे उपाय करायचे आहे मित्रांनो. हे बघा, होळीच्या अग्नीत आपल्याला रात्री काय करायचं आहे, होळीची जी अग्नी असते मित्रांनो, होळीची जी रात असते मित्रांनो, ती अतिशय अतिशय शक्तिशाली, अतिशय प्रभावी रात्र असते बघा मित्रांनो होळीची. ह्या रात्री आपल्याला काय करायचं आहे हे बघा, होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, तांत्रिक शास्त्रामध्ये होळीच्या अग्नी म्हणजे होळीची रात्र जी आहे खूप अतिशय महत्त्वाची सांगितलेली आहे मित्रांनो. होळीच्या दहनाच्या दिवशी आपल्याला सकाळी पूजामध्ये कापूर, सकाळी जेव्हा पूजा करू आपण तेव्हा पूजामध्ये कापुरामध्ये 2 फुलाचे पाकळ्या टाकायच्या आहे बघा मित्रांनो. पाकळ्या कोणतेही फुल असू द्या, आपले कोणतेही फुल असते त्याच्यामध्ये 2 पाकळ्या टाकायच्या आहे मित्रांनो. आणि नंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला होळीच्या दहनाची आरती करायची आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, त्यानंतर आपल्याला 7 वेळा आपल्यावरून, हे बघा, आपल्या घरातून आपल्यावरून जर आपल्याला फिरवायचं, 7 लवंगा घ्यायच्या आहे मित्रांनो. लवंगा कशा पाहिजे, अतिशय साबूत पाहिजे मित्रांनो. लवंगा म्हणजे एकदम साबूत पाहिजे, त्यांना तुटलेल्या फुटलेल्या अख्ख्या लवंगा पाहिजे मित्रांनो. आणि त्या लवंगा घ्यायच्या आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये सतत कटकट, भांडण, नकारात्मकता ऊर्जा असते मित्रांनो. आपल्या घरातील सदस्यांच्या डोक्यामध्येही नकारात्मकता भरलेलं असतात, काहीतरी नकारात्मकता विचार भरलेले असतात बघा मित्रांनो. आपण म्हणतो ना का माझं काही होत नाही, मी काही करत नाही, माझं काहीही यश मला येत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण काय करायचं आहे हे बघा, 7 लवंगा घ्यायच्या आहे. अतिशय साबूत 7 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे, तुटलेल्या नाही, किडक्या नाही, अतिशय कोऱ्या लकलकीत आपल्याला 7 लवंगा घ्यायच्या आहे. आपल्यावरून आपल्याला 7 वेळा फिरवायचे आहे, म्हणजे संध्याकाळी मित्रांनो हे उपाय करायचे आहे आपल्याला. आपण होळीचे देहान म्हणजे होळीचे जे अग्नी आहे मित्रांनो, ती आपण पेटवल्यानंतर आपल्याला हे काम करायचं आहे. हे बघा, आपल्यावरून 7 वेळा त्या लवंगा उतरायच्या आहे मित्रांनो. आणि संपूर्ण घरातील 7 वेळा आपल्याला आपले जे घर आहे, आपले रूम आहे, त्याला त्या 7 लवंगा आपल्यावरती उतरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे सगळं चहू कोपरे जे आहे मित्रांनो, त्या ती लवंग आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यांच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवायची आहे मित्रांनो. आणि असं केल्यानंतर नकारात्मक ऊर्जा जी आहे ती संपूर्ण निघून जातील मित्रांनो. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्या लवंगा आपल्याला देह होळीचे जे अग्नी आहे मित्रांनो तिथे टाकायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि आपल्याला परत संध्याकाळी काय करायचं आहे, 8 लवंगा घ्यायच्या आहे, 8 लवंग्या तव्यावर ठेवायचे आहे मित्रांनो. आणि ते तव्यावर ठेवून गरम करून जाळायचे आहे. त्यानंतर त्या घराच्या चारी कोपऱ्यामध्ये ती लवंग जी आहे मित्रांनो, चारी कोपऱ्यामध्ये तव्यावर घ्यायचे आहे. 8 लवंगा त्या कापुरात टाकायच्या आहे, जाळायच्या आहे मित्रांनो. आणि चारी कोपऱ्यामध्ये घरामध्ये फिरवायचं आहे, त्याचा धूर तयार करायचा आहे. बघा मित्रांनो, जे नकारात्मकता विचार आहे, जे आपल्या घरामध्ये नकारात्मकता साठलेली आहे मित्रांनो, ती निघून जाईल मित्रांनो. ही होळीची रात्र अतिशय प्रभावी रात्र आहे. बघा मित्रांनो, आपल्याला चारी कोपऱ्यामध्ये ह्या लवंगांचा धूर आपल्याला पसरायचा आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, त्यानंतर आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, आपण जेव्हा हे अग्नी जेव्हा आपण पेटू मित्रांनो, त्यानंतर हे बघा मित्रांनो, आणि आपल्याला काय करायचं आहे, होळीची देहनामध्ये आपल्याला कोणते लाकूड जाळायचे आहे मित्रांनो, कोणते लाकूड जाळले ते अशुभ आहे मित्रांनो, कोणते लाकडं आपण जाळायला पाहिजे. हे बघा मग होळीच्या दिवशी, हे बघा मित्रांनो, होळीच्या दिवशी आपण कोणते लाकडे आपण काही करू शकतो, कोणतेही सुके लाकडे असू शकतो आणि टाकू शकतो, आपल्याला माहिती नसेल तर. हे बघा मित्रांनो, आपल्याला कोणते लाकडं टाकायचे आहे, कोणते लाकडं अशुभ आहे, हे काही जे लाकडे असे आहे मित्रांनो ते होळीमध्ये टाकू नये, त्याने होळी तयार करू नये मित्रांनो. हे बघा, होळीच्या दिवशी लाकडाचा वापर कोणत्या केला जातो हे बघा. मात्र मित्रांनो, लाकूड पाहिजे, लाकूड हे बघा, आंबे देहनासाठी आपल्याला होळीच्या देहनासाठी आंब्याचे लाकूड नकोय मित्रांनो, आवळ्याचे लाकूड नकोय, बेलपत्र जे आहे मित्रांनो, बेलपत्राचे जे झाड आहे त्याचे सुद्धा लाकूड नकोय आपल्याला. आपल्याला अशोकचे झाड जर आपल्याला माहीतच असेल, खूप लांब लांब असतात मित्रांनो, ते त्याचे पण सुकलेले लाकूड नको मित्रांनो, कारण की शमीचेही लाकूड नको मित्रांनो, शमीचेही लाकूड नको, पिपळाचेही लाकूड नको आणि कडुलिंबाचे सुद्धा लाकूड नको मित्रांनो. बाकी आपण कोणतेही लाकडाने आपण होळी तयार करू शकतो, पण हे लाकूड आपण घ्यायला नको मित्रांनो. हे बघा, धार्मिक म्हणजे हे झाडे जे आहे मित्रांनो पूजनीय आहे. हे झाडे जे आपण सांगितलं आहे, आंब्याचे झाड, आवळ्याचे झाड मित्रांनो, बेलपत्र, अशोक, शमी, पिपळ आणि कडुलिंबाचे झाड मित्रांनो, हे ह्या झाडांवरती देवी देवतांचा वास आहे मित्रांनो. त्यामुळे आपण होळीच्या दहनासाठी, होळीच्या अग्नीसाठी ह्या लाकडाचा वापर करू नये मित्रांनो. जर आपण याशिवाय ह्या दहनासाठी हिरवेगार झाडेसुद्धा आपल्याला वापरायला नको मित्रांनो. आपण म्हणजे कोणते लाकडे वापरायला पाहिजे? हे बघा, सुकलेले लाकडे जे असतात मित्रांनो ते आपण जाळू शकतो मित्रांनो, हिरवे झाडे नकोय. आणि हे देवी देवतांचा जे वास आहे ह्या झाडांवरती, हे पण झाडे आपण होळीच्या अग्नीसाठी आपण याचा वापर करू नये मित्रांनो. नाहीतर हे बघा, आपण झाडांचा वापर केला जाऊ शकतो, कारण की शेणाची जी पोळी असते मित्रांनो, हे बघा गौरी, त्याचाही सुद्धा आपण वापर करू शकतो मित्रांनो. हे झाडे, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.